लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील शिपूर गावासाठी चाळीस लाख इतका भरघोस निधी दिल्याबद्दल शिपूरचे ग्रामस्थ व पदाधिकारी यांनी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांचा जंगी सत्कार केला व आभार व्यक्त केले. आजपर्यंत आलेला विकास निधी दहा कोटी असून मागणीमुक्त गावाच्या दिशेने शिपूरची वाटचाल असल्याचे राजू माने म्हणाले. यावेळी उपस्थित माजी सरपंच श्रीमंत नाईक, माजी सरपंच केदारी देसाई, माजी उपसरपंच अरुण देसाई, विद्यमान शिपूर सर्व सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन नानासाहेब बाबर, तंटामुक्ती अध्यक्ष तानाजी बाबर, माजी चेअरमन सुभाष देसाई, माजी चेअरमन रंगराव चव्हाण, माजी चेअरमन बापूसाहेब देसाई, माजी चेअरमन बंदोबस्त बाबर, माजी संचालक राजेंद्र शिंदे, सामाजिक कार्यकर्ते विनायक बाबर, भाजपा नेते राजू माने, युवा मोर्चाचे प्रणव देसाई, किरण देसाई, सत्यजित देसाई, आप्पासाहेब नाईक, राजेश देसाई, युवा मंच अध्यक्ष धनाजी सूर्यवंशी, भाजपा उपाध्यक्ष किरण कोष्टी, अधिक देसाई, नेहरू चव्हाण, संदीप नाईक आदी मान्यवर उपस्थित होते.